सोलापूरकरांसाठी एक दिलासादायक बातमी येण्याची शक्यता आहे. सोलापूरमधील बहुप्रतीक्षित होटगी रोड विमानतळाच्या उड्डाण सेवांसाठी लवकरच चांगली बातमी मिळण्याची अपेक्षा व्यक्त होत आहे. होटगी रोड सोलापूर विमानतळाचे आवश्यक ते काम पूर्ण झाले असून येथील नागरिकांना लवकरच प्रवासी हवाई सेवा सुरू होण्याची आस लागली आहे. या महत्त्वपूर्ण प्रकल्पाच्या पार्श्वभूमीवर सोलापूर विकास मंच तथा सोलापूरच्या जनतेच्या वतीनं माजी आमदार नरसिंग मेंगजी यांनी केंद्रीय नागरी उड्डयन राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांना विनंती केली की नागरी विमानसेवेचे काम वेळेत आणि योग्य प्रतीत सुरू होण्यासाठी DGCAच्या टीमकडून तपासणी करवून घ्यावी. या तपासणीमुळे विमानतळाच्या कामाची गुणवत्ता तपासली जाईल आणि आवश्यक ती मंजुरी प्रक्रियाही वेगाने पार पडेल. यावर त्वरित प्रतिक्रिया देत मुरलीधर मोहोळ यांनी DGCAच्या अधिकाऱ्यांसोबत आजच एक उच्चस्तरीय बैठक आयोजित केली आहे. या बैठकीत सोलापूर विमानतळाच्या प्रगतीचा आढावा घेण्यात येणार आहे. तसेच विमानतळाच्या नागरिक कामांची गुणवत्ता तपासण्यासाठी लवकरच एक तपासणी टीम पाठवण्याचा निर्णय या बैठकीत घेतला जाईल, अशी माहिती केंद्रीय नागरी उड्डयन राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी माजी आमदार नरसिंग मेंगजी यांना दिली. मुरलीधर मोहोळ यांच्या या सकारात्मक प्रतिसादामुळे सोलापूरमध्ये हवाई सेवा सुरू होण्यासाठी मार्ग मोकळा झाल्याचे आशादायक चित्र निर्माण झाले आहे. सोलापूरच्या नागरिकांना लवकरच हवाई प्रवासाच्या सुरुवातीची प्रतीक्षा संपणार आहे आणि या सेवेमुळे शहराच्या अर्थव्यवस्थेला बळकटी मिळण्याची आशा आहे. सोलापूरकरांसाठी ही एक आनंदाची बातमी असून येत्या काही दिवसात DGCAच्या तपासणीनंतर अधिकृतरित्या उड्डाण सेवांची घोषणा होऊ शकते. त्यामुळे सोलापूरच्या प्रगतीला आणखी एक नवी दिशा मिळणार असल्याची प्रतिक्रिया माजी आमदार नरसिंग मेंगजी यांनी दिली.